आपण पाहत आहात NEWS 24 MH, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी. तर बातमी आहे नांदगाव पेठ येथून. नांदगाव पेठ येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या विद्यार्थ्यांच्या वतीने राज्यात होणाऱ्या मोठ्या संख्येने गणेश उत्सवाची स्थापना ही पाहता विद्यार्थ्यांना स्वयंरोजगाराचे धडे देण्यासंदर्भात जिल्हा परिषद हायस्कूलच्या वतीनं मकर निर्मिती कार्यशाळा नुकतीच संपन्न झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी सुप्त गुणांना चालना देत विविध आपल्या कल्पकतेने मकरची निर्मिती केली. याप्रसंगी मुख्याध्यापक देवेंद्र ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वाती बोडाखे मॅडम तसेच प्रशांत वाडीकर, चंदा इंगळे या शिक्षकांनी यांच्या उपस्थितीत हा मकर निर्मितीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मकर निर्मिती आणि विक्री ही संकल्पना जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून राबविण्यात आली असून या उपक्रमास प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
तुम्ही बाजारात
News 24 Maharashtra bureau, Nandgaon Peth.
त्यापेक्षा 500 तुम्हाला हे देतो. आम्ही हे 500 रुपयात एक देतो. तुम्ही बाहेरून विकत घेतल्यापेक्षा तुम्ही हे आमच्या शाळेतून पण विकत घेऊ शकता आणि तुम्ही विकत घेतलं तर आम्हाला याचा खूप आनंद होणार की तुम्ही आमच्या शाळेतून हातापासून बनवलेले मखर विकत घेतले.
माझे नाव चंचल योगेश पेंगळे. मी आठव्या वर्गाची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालय आहे. हे जे आम्ही सामान बनवलं ते सामान मेड इन चायना न वापरता मेड इन इंडिया वापरावे. आम्हाला हे मखर बनवण्यासाठी स्वाती बोडाखे मॅडम आणि प्रशांत वाडीकर सर यांनी मार्गदर्शन केलेले आहे. गणपती उत्सवासाठी मखर निर्मिती व यांची विक्री करणे हे सुद्धा आम्हाला त्यांनी शिकवलेले आहे.
नमस्कार, माझं नाव प्रशांत वाडीकर. मी आपला जिल्हा परिषद नांदगावपेठ कनिष्ठ महाविद्यालय नांदगावपेठ इथे कला शिक्षक आहे. आमच्या इथे आमच्या प्राचार्य श्रीमान ठाकरे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक छोटासा गणपती निर्माणाचा मखर निर्माणाचा उपक्रम सादर केला आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांचे स्वहस्ते तयार केलेल्या गणपतीचे मखर आम्ही इथे निर्माण केले आहे. हे सर्व मखर विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केले असून यात फक्त आम्ही त्यांना मार्गदर्शन केले आहे. या उपक्रम घेण्यामागं आमची संकल्पना अशी होती की विद्यार्थ्यांमध्ये सुप्त गुणांना वाव मिळावी, व्यावसायिक कौशल्य विकसित व्हावं आणि हा जो आपला राज्य उत्सव आहे गणपती उत्सव, याला एक सौंदर्य निर्माण व्हावं. जे आपण डेकोरेशनसाठी चायना वस्तू वापरतो ते न वापरता स्वदेशी स्वनिर्मित विद्यार्थी निर्मित वस्तूंना चालना मिळावी, यांना प्रेरणा मिळावी आणि भविष्यात ह्या व्यवसायात त्यांना प्रेरणा देऊन हे काहीतरी नवीन वस्तू त्याच्यात घडाव्या, यासाठी आम्ही एक छोटासा उपक्रम आपल्या शाळेत राबवत आहे. तरी सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी या उपक्रमाला प्रतिसाद म्हणून हे जे तुम्ही मखर बाहेरून विकत घेता त्यापेक्षा शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वनिर्मित केलेले मखर जर तुम्ही इथून विकत घेतले, काही ॲडव्हान्स देऊन तुम्ही जर इथनं बुक केले, एक साधारण मखर आपण बाजारात विकत घ्यायला जातो 1000 रुपयाला मिळतं. आम्ही ना नफा ना तोटा या पार्श्वभूमीवर इथे अगदी अल्पशा दरांमध्ये जेवढा आम्हाला त्या वस्तूंना लागायला म्हणजे बनवायला किंमत लागते तेवढ्याच रुपयामध्ये 500 रुपयामध्ये आम्ही एक मखर देतोय. तर सर्वांना माझी एक नम्र विनंती आहे की विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी आणि त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावी यासाठी त्यांनी जर हे मखर आमच्या शाळेतनं विकत घेतले, ॲडव्हान्स बुकिंग करून केले तर अगदी मुलांना एक उत्साह मिळेल आणि भविष्यात त्यांना एक व्यावसायिक उपलब्धी या शाळेच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून तयार होईल अशी नम्र विनंती आहे.
माझे नाव स्वाती बोडाखे. मी जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालय नांदगाव पेठ इथे कार्यरत आहे आणि मी कारणीभूत शिक्षिका आहे आणि आम्ही हा उपक्रम राबविला आहे गणपती उत्सवाचा आणि त्यात मुलांना पर्यावरणपूर्वक कसे मखर तयार करण्यात येतील तर थोडं मुलांना कल्पना दिली आणि मुलांनी लगेच हो म्हटलं आणि तयार त्यांनी लगेच आपली संमती दाखवली आणि मला मदत केली. आणि असे नाही, आम्ही विविध उपक्रम असे राबवले आहे. तर तुम्हाला एवढंच नम्र विनंती आहे की बा तुम्ही जे बाजारातून विकत घेता गणपतीचे मखर खूप महाग आहेत आणि हे जे मखर आहेत ते विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले आहेत आणि त्यात त्यांची मेहनत आहे. तर तुम्ही पर्यावरणपूर्वक हे जे मखर आहे हे तुम्ही विकत घेऊ शकता, एवढंच तुम्हाला नम्र विनंती आहे.